ॐ निराशीर्यत चित्तात्मा त्यक्तसर्वपरिग्रहः शारीरं केवलं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्।
ओम श्री परमात्मने नमः. भावार्थ, जो कर्मफलाशा रहित आहे, ज्याचा मनावर पूर्ण ताबा आहे, ज्याने अंतःकरण इंद्रियांसह शरीर जिंकलं आहे, जो सर्व प्रकारच्या पाश आणि बंधनापासून मुक्त आहे, तो शरीराने कर्म करूनही पापमुक्त असतो. कर्मफलाच्या तीव्र आसक्तीचा त्याग केलेला कर्मयोगी नित्यतृप्त निराश्रय असतो आणि त्यामुळे तो कर्मबंधमुक्त होतो. असं कर्मयोगी ज्ञानी व्यक्तीचं वर्णन भगवंत मागील श्लोकात करतात. या श्लोकातील पहिल्या ओळीत भगवंत ज्ञानी व्यक्तीचं वर्णन करतात, तर दुसऱ्या ओळीत ज्ञानी व्यक्तीच्या जीवन पद्धतीचं वर्णन करतात. निराशी हे ज्ञानी व्यक्तीचं पहिलं लक्षण भगवंत सांगतात. निराशी म्हणजे निरुपयोगी किंवा निराश नव्हे. आशीस म्हणजे अपेक्षा, आशीस म्हणजे आशा. याला निर हा उपसर्ग लागतो. जो अपेक्षांपासून आशेपासून मुक्त आहे ना, तो निराशी. कर्मयोग्याच्या ठाई आशा, कामना, वासना, स्पृहा नसतात. त्याच्या ठाई अहंकार नसतो. निराशी होण्यासाठी प्रत्येक कर्म हे धर्मावर, सदाचारावर अधिष्ठित असावं लागतं. प्रत्येक कर्म हे शास्त्रविहित असावं लागतं. असं झाल्यावर व्यक्तीच्या इच्छा, आकांक्षा, अपेक्षा, आशा या सहजपणाने गळून पडलेल्या असतात. जसं कविवर्य बाभ बोरकर म्हणतात, जीवन त्यांना कळले हो, मी पण ज्यांचे पक्व फळा परिसहजपणाने गळले हो. जीवन त्यांना कळले हो. कर्मयोगाचं दुसरं लक्षण म्हणजे यत चित्तात्मा. त्याचं स्पष्टीकरण स्वामी स्वरूपानंद अभंगामध्ये करतायत. म्हणून प्रसंगे जे जे होय प्राप्त, तेणेची संतुष्ट राहे सदा. जयाची या चित्ती आप परभाव, नसे सर्वथैव धनुर्धरा. ज्यांनी चित्तशुद्धी करून मन जिंकलं आहे ना, तो यत चित्तात्मा. निराशी म्हणजे इच्छारहित, आशारहित, अपेक्षारहित असा ज्ञानी कर्मयोगी होय. यामुळेच या कर्मयोग्याचं आपल्या इंद्रियावर, मनावर, अंतःकरणावर, बुद्धीवर पूर्णपणे नियंत्रण असतं. त्यामुळे त्याच्या अंतःकरणात विकार उत्पन्न होत नाहीत. चित्तशुद्धीसाठी काय आवश्यक असतं? तर चित्तशुद्धीसाठी साधना आवश्यक असते. साधनेमुळे ममत्व आणि आसक्ती कमी होते. अहंकारासह आशेचा त्याग होतो. त्यक्तक सर्व परिग्रह हे कर्मयोगाचं तिसरं लक्षण आहे. परिग्रह म्हणजे संग्रह करणे. योगशास्त्रात अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह असे 5 यम सांगितलेले आहेत. अपरिग्रह म्हणजे संग्रह न करणे. जो अनासक्त आहे तो अनावश्यक संग्रह करतच नाही. कर्मयोगी जर संन्यासी असेल ना, तर त्यांनी भोगसामुग्रीचा त्याग केलेलाच असतो. पण जर तो गृहस्थी असेल ना, तर त्याला गृहस्थाश्रमासाठी आवश्यक सामुग्रीचा संग्रह हा करावा लागतो. पण तो संग्रह त्याच्या स्वतःच्या सुखासाठी नसतो बरं. त्या संग्रहाचा विनियोग तो जनसामान्यासाठीच निरपेक्ष वृत्तीने करतो. त्यातच त्या कर्मयोग्याला निरपेक्ष आनंद होतो. हेच आपल्याला एकनाथ महाराजांच्या कथेतून समजतं. पावसाळ्याचे दिवस होते. पावसाची संततधार सुरू होती. यातच अपरात्रीच्या वेळी पावसात भिजलेले, प्रवासाने दमलेले आणि भुकेने व्याकुळ झालेले काही यात्रेकरू पैठणमध्ये प्रवेशले. ते एकनाथ महाराजांच्या वाड्यात आले. नाथांनी त्यांचं प्रेमाने स्वागत केलं. त्यांना कोरडी वस्त्र दिली. स्वयंपाक करण्यासाठी गिरिजाबाई स्वयंपाकघरात गेल्या, पण तिथं कोरडं सरपणच नव्हतं. आता स्वयंपाक कसा बरं करायचा हा मोठाच प्रश्न गिरिजाबाईंपुढे उभा राहिला. तेव्हा नाथांनी आपला लाकडी पलंग तोडून तो सरपणासाठी वापरला. गिरिजाबाईंनी केलेलं सात्विक भोजन करून यात्रेकरू तृप्त झाले आणि त्यांना शुभाशीर्वाद देऊन मार्गस्थ झाले.
तुकाराम महाराजांनीही दुष्काळात घरातील कोठ्या सर्व लोकांसाठी खुल्या केल्या होत्या. निस्वार्थी भावनेने सर्व धान्य वाटून टाकलं होतं. निराशी यत चित्तात्मा त्यक्त सर्व परिग्रह असा कर्मयोगी ज्ञानी कर्म करतच असतो, पण ती कर्म तो फक्त शरीराने करतो. शारीरम कर्म म्हणजे शरीर निर्वाहासाठी केलेलं कर्म. केवळ शारीरिक कर्मातून प्रतिक्रिया निर्माण होत नाहीत बरं, प्रतिक्रिया ही मनबुद्धीच्या क्षेत्रात निर्माण होते. जेव्हा आशा, आकांक्षा, अपेक्षा ठेवून कर्म करतो ना, तेव्हा कर्मबंध निर्माण होतो. जो कर्माशी कर्मफलाशी संबंध ठेवतो तो पापाला म्हणजेच जन्म मरणरूप बंधनाला प्राप्त होतो. पण आशारहित कर्मयोगी कर्म करणं अथवा न करणं, कर्मफलाशा यांच्याशी आपला लेश मात्रही संबंध ठेवत नाही, म्हणून तो पापाला प्राप्त होत नाही. न आपनोती किल्बिषम. किल्बिष म्हणजे पाप. ज्ञानी कर्मयोगी शरीराने कर्म करूनही पापमुक्त असतो. माझं काहीही नाही, माझ्यासाठी काहीही नको आणि माझ्यासाठी काहीही करावयाचं नाही, असा या कर्मयोग्याचा दृढ निश्चय असतो. म्हणून तो कर्म करत असूनही त्या कर्मापासून अलिप्त निर्लिप्त असतो. आपण हे कसं साध्य करायचं? या मार्गावर वाटचाल कशी करायची, असा प्रश्न आपल्यापुढे उभा राहतो की नाही? त्याचं मार्गदर्शन समर्थ रामदास स्वामी या रचनेत करतात. एक उपासना धरी भक्तिभावे त्यासी करी, सर्व नश्वर जाणून वृत्ती करी उदासीन, सत्यवस्तू सारा सार याचा करावा विचार, त्यागुनिया अनर्गल सदा सावे निर्मळ, ध्याने आवरावे मन आणि इंद्रिय दमन, अखंड वाचे राम नाम स्नान संध्या नित्य कर्म, दास म्हणे सर्व गाव जेथे भाव तेथे देव, जेथे भाव तेथे देव, जेथे भाव तेथे देव. ॐ श्री परमात्मने नमः. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.